कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकपुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहूनी, हंबरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा बल नशिबाच्या पुढा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलंही गिनाल हाटलं रे आभाळ ऊसांनी तर मान टाकली डाळींबाच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढे थकला शेतकरी पा 妈子。